मोदी सरकारचा मोठा निर्णय, कांदा निर्यातीवरील बंदी हटवली, 3 लाख मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला मंजुरी. मोदी सरकारने मोठा निर्णय घेत कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी मंत्र्यांच्या समितीने कांदा निर्यातीला मान्यता दिली आहे. काही दिवसापूर्वी देशात सातत्याने वाढणाऱ्या कांद्याच्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. त्याची अंतिम मुदत 31 मार्च 2024 निश्चित करण्यात आली होती. मात्र आता सरकारने मुदतीपूर्वीच ही बंदी हटवली असून समितीने 3 लाख मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला मान्यता दिली आहे. गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्र्यांच्या समितीच्या बैठकीत या निर्णयाला मंजुरी देण्यात आली आहे. बंदी उठवण्यामागे गुजरात आणि महाराष्ट्रातील कांद्याचा साठा असल्याचे कारण सांगितले जात आहे. या राज्यांमधील कांद्याचा साठा लक्षात घेऊन सरकारने निर्यातीला मंजुरी दिली असल्याची माहिती मिळत आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांना कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या परिस्थितीची माहिती दिली होती. त्यानंतर चर्चेनंतर बंदी उठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कांद्याचे घटलेले उत्पादन आणि सतत वाढत जाणारे भाव यामुळे केंद्र सरकारने गेल्या वर्षी 8 डिसेंबर रोजी अचानक रात्री कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. या संदर्भात अधिसूचना जारी करून ही बंदी 31 मार्च 2024 पर्यंत लागू करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले होते. कांदा निर्यात बंदी उठवल्यामुळे सोमवारी बाजार समितीत कांद्याला काय दर मिळणार आहे याकडे सर्व शेतकरी वर्गाचे लक्ष लागलेले असून, परंतु कांदा निर्यात व्यापाऱ्यांना अद्यापपर्यंत केंद्रीय मंत्रालयाकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन प्राप्त न झाल्याने. Kanda Nagari न्यूजसाठी आसिफ पठाण, लासलगाव.
देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा व केंद्र शासनाचे मी सर्वप्रथम खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी कांद्याच्या बाबतीत अतिशय काळजीपूर्वक निर्णय घेतला आणि 3 लाख मेट्रिक टनाची त्यांनी निर्यातासाठी परवानगी दिलेली आहे. गुजरातमधून किंवा महाराष्ट्रातून किती कांदा निर्यात होईल हा प्रश्न वेगळा आहे, परंतु शेतकऱ्यांना जर ह्या बाबतीचा मोबदला द्यायचा असेल तर छोटा मोठा असा कोणताही भेदभाव न करता सर्व निर्यातदारांना ह्या बाबतीत जर समजा त्यांनी परवानगी दिली तर बाजारपेठेमध्ये स्पर्धा होऊन शेतकऱ्यांचा जो अतिशय कमी भावाने विकणारा कांदा होता त्या कांद्याला काही का होईना चांगले बाजार मिळून त्या माध्यमातून त्यांना काही ना काही मदत ह्या केंद्राच्या निर्यात बंदी उठवल्याच्या निर्णयामुळे होईल.